ए, अरे बळजबरी नको रडायला ए, वाचतंय.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. पूजाचं रात्रीचं गोरच मुहूर्तावरचं लग्न पार्ट 1 मी तुम्हाला शेअर केलेला आहे, नसेल बघितला तर तोही नक्की बघा. आता हा पार्ट 2 लग्न लागून गेल्यानंतरचे जे काही कार्यक्रम असतात ना ते सर्व काही मी व्हिडिओमधून तुम्हाला शेअर करेल, तर नक्की बघा. आणि जी पूजाची रॉयल एंट्री झाली ना तर त्याचं पण तुम्हाला दाखवलं.
हे काय आहे?
फोन लागतो का रे?
मामीने मागितलाय. जाऊ दे काय.
उलट पालटायचे.
थांब जरा वेळ मामी. काय कळलं नाही काय. बरं हे कळालं का? मला काय माहिती. गोड आहे. येणे येणे. सुपारी खावते, पेपर वाहते तुमचा जावाई, त्याच्या वाजला चोर जावाई, ज्याची नेली आमची बाई, त्यांना नेली आमची बाई, आमची वटी त्यांना नेली आमची वाया गेली गेली आमची माया वाया गेली. धावत गेले येशी पशी, धावत गेले येशी पशी, केल्या गाय म्हशी, देऊ केल्या गाय म्हशी, वय ना कुशी तरी जाय वय ना कुशी, माय गे पातून गेली का पातून, आरण गेली का पातून.
लग्नामध्ये जे काही पारंपरिक रीतिरिवाज करतात ना ते पण तुम्हाला थोडेफार शेअर करते. विहीनबाईंसाठी ना झाल झेंडा करताय आणि त्याचं जे गाणं असतं ना ते म्हणतात. विहीनबाईंचे पाय धुतात, हळदी कुंकू लावतात, त्यांच्यासाठी जे वस्तू असतात ना आणलेले ते पण दाखवले जातात. तर बघा नक्की व्हिडिओ.
आई कोंबडं का हे नाही काय
काय म्हणायचं तुम्हाला?
किती वेळा म्हणते कोंबडं दाखव. कोंबडं नाही.
मी
हे काय हो?
काय नका म्हणू.
हो हिला म्हणा ती मोठी ती आई पुण्याकडची, तिला तिला लगेच
काय नाही, सवय सवय झाली पाहिजे.
दारीवती बरोबर आई, त्याच्या बसला चोर जावाई, त्याच्या बसला चोर जावाई, त्यांना नेली आमची बाई, त्यांना नेली आमची बाई, आमची होती त्यांना नेली, त्याची होती त्यांना नेली, आमची माया वाया गेली, आमची माया वाया गेली. आता आटली घेऊन टाकली. वटीत नाही.
वटीत ना घालू. गरम पाणी.
आता
काय नाही बाई, सोलर भरपूर गरम लावला होता, पण तो लई ऊन पडलं त्याच्यामुळे तापण.
बस थोडं थोडं लावा. तुम्हाला दोर बरं मी तिकडे येईल लावायला.
पुढं लावा, पुढं लावा.
हे दाखवा ना पुढे राहता तुम्ही. मग मोबाईल येईल ना दोर काय ते कुंकू नाही गुलाल मग काय नाही, वडा वडा बघा, तुम्हाला वडा घेतला बसायला. बसायला
काय करते अशा
गुलाल घाला.
गणपती बाप्पा आहे ग, गणपती बाप्पा आहे.
ए, गणपती गणपती आला नाही, गणपती बाप्पा आहे ग, गणपती. हा आरशे आरशे होती परशी परशी आता मोर सुधी वागा पोरग.
आता आम्ही पोरीने मला चांगलं धरलं पाहिजे. खरं का नाही? मी तर आई सारखी.
त्याच्या बसला चोर जवाई, ज्याची होती त्यांना नेली, ज्याची होती त्यांना नेली, आमची माया वाया गेली, आमची माया वाया गेली.
गावात गेल्या येशूपाशी, गावात गेल्या येशूपाशी,
घेऊ केल्या गाय म्हशी, घेऊ केल्या गाय म्हशी,
तरी जावई होईना
खुशी, तरी जावई होईना खुशी.
ते येऊ द्या, थांबा. हा हा, बस.
नाजूक आहे बरं का आमची मम्मी, बाहेर हळू बसा.
ए भो, मांडी बिंडी वर चाललंय, टॅका हळू उठ.
आजी हळू हळू.
आजी आजी, कम बॅक साइड आजी, कम.
बसली बाई कशी डायरेक्ट मोकळी टाकली.
सुन डाया मांडीवरी सुन, मुलाचा घेती मुका, मुलाचा घेती मुका, सोनाला
लय गोडा. देती बुक्का.
आजी इकडे बघा हो.
द्या पाठीत तिच्या बुक्का.
द्या द्या द्या.
50 50 कर बरं का. नाही पाव नाही.
भांडणे काय करू नका.
चला आपल्या ओटीत घेऊया.
नाही तर आम्हाला द्या.
झालं का? झालं ना मग.
लग्नामध्ये ना बरेच कार्यक्रम करतात, पण त्यापैकी आम्ही ना एक दोन कार्यक्रम स्किप केले, कारण 2 वाजले होते रात्रीचे, थंडी पण जास्त वाढली होती, त्यामुळे मग बाकीचे थोडेफार कार्यक्रम बाजूला ठेवले. आणि आता इथे सर्वांना साखर वाटली.
हो, सगळ्यांकडे. आता मम्मीची त्यांची म्हणजे त्यांची नको घेऊ.
ए, तेवढी वाटी डायरेक्ट पलटी कर.
बाबो.
सांभाळा, जीव लावा.
हा, ती साखर टाका तिच्या तोंडात.
आणू नका आता.
थोडी थोडी टाका, थोडी.
थोडी नाही, सगळी टाक, सगळी गेली पाहिजे.
उचलायला मदत करू का बाबर का?
तिळगुळ घे गोड.
सोडू का?
घागराच एवढा मोठा आहे, तिच्या तो घागरा.
खरं नाही.
मावशी उठा.
उठवा उठवा, हात धरा तिचा.
उठवायला पण आम्हाला द्यावं लागेल.
पूजासोबत कलवरी ना प्रियंका आणि जया मावशी दोघी पण जाणार आहे ना, त्यामुळे ती बोलते त्यांच्याशी. आता लग्नामध्ये ना एकमेकांचे देवे ना नाचवले जातात. तर आमचे देवे ना ऋतू आणि ऋतूचे मिस्टर त्यांच्या हातामध्ये आहे, त्यांचे देव आमच्याकडे आहे. तर सर्व नाचताय. याला आहे ना वाजंत्रीवाले पण लागतात, पण ते काही आले नाही, त्यामुळे आम्ही ना मोबाईलवरतीच म्युझिक लावलेलं आहे. जोडीने घ्यायचे राहत नाही ना. तुझे नाच ना. हिवाळा असल्यामुळे ना बरेच जण थंडीमुळे ना निघून गेले होते, पण जे पण थांबले ना ते सर्वजण घरचेच होते.
कॉन्ट्रॅक्ट दिलाय का माझ्याकडे?
पूजाच्या लग्नामध्ये सर्वांनीच खूप एन्जॉय घेतला. आम्हाला दोघांना पण आता देव नाचवायचे, तर दोघांनाही व्यवस्थित एवढं काही खास नाचता येत नाही. मिस्टरांना तर अजिबात नाचता येत नाही, त्यामुळे पण तरी पण थोडंफार नाचावं लागतं देवांना घेऊन. तर खूप छान मस्त असं हा पण कार्यक्रम झाला.
मावशी जोरात. मावशी.
वरती कर, वरती कर, डोक्यावर घ्या, डोक्यावर.
देवा देवा.
आपल्या राहुलला पण काही एवढं व्यवस्थित नाचता येत नाही, सर्वजण हसत होते. आणि नवरी नवरदेव पण आता आलेले, ते पण एकमेकांचे देव घेऊन नाचताय.
खाली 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 खाली.
देव नाचवले, सर्व लग्नाच्या विधी झाल्या. आता सर्वात शेवटी पूजाची विदाई सर्वांना बघायची असेल. आजपासून पूजाच्या नवीन आयुष्याला सुरुवात झाली, त्यामुळे ती सर्वांच्या पाया पडून सर्वांचा आशीर्वाद घेते, सर्वांना भेटते.
माझे पाया पडतो.
अरे नको, आताच.
ए, आज
मग काय काय इकडे उजेड आहे.
एका अँगलनी घेतोय ना इकडच्या.
भाऊ आता इमोशनल, आता सीन 4-5 मिनिटं.
जागा नको बदलू.
जास्त घे. आत्ताच महत्वाचं, मम्मीच्या गळ्यात नाही पडणार.
आज आपल्या पूजाची विदाई होते. लहानपणापासून पाहिलेलं स्वप्न आज तिचं पूर्ण होते आणि तिच्या आयुष्यातला हा सर्वात आनंदाचा दिवस होता. त्यामुळे ती खूप खुश होती आणि तिची खुशी बघून आम्ही सर्वजण खूप खुश होतो. त्यामुळे जास्त काही कोणी रडलं नाही. तुम्हाला वाटत असेल का पूजाची विदाई होते आणि कोणीच रडलं नाही, पण तिच्या आनंदामध्ये सर्वजण आनंद बघत होते. खरं तर मुलींचं आयुष्य लग्नानंतर खूप वेगळं असतं, सर्व काही नवीन असतं त्यांच्यासाठी. पण आपल्या पूजाला आहे ना, ज्या घरामध्ये दिलं त्या घरातली माणसं आहे ना आमच्यापेक्षा सुद्धा तिला फार जीव लावतात, तिचे सर्व हट्ट पुरवतात आणि ती पण सर्वांना ओळखती. तिच्यासाठी ते घर नवीन नाही आहे, त्यामुळे ना आम्हाला पण एवढी तिची काळजी वाटत नाही.
काका रडणार नाही मला गॅरंटी आहे.
काका रडत तिला नाही.
काका रडूच शकत नाही. पूजा काय रडाव?
ते नाही काका आलं.
अरे तेव्हा लागलं जोक झाला. अरे अटकलं.
सकाळी ती उठली का तिला गाडीवर सोडायला जा, घेऊन घेऊन जात जाय.
अरे
लांब नाहीच आहे, चला.
चला.
त्या गाडीवर जात.
हा ना, पट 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 हाक मारायची गरज नाही डायरेक्ट
आहे ना. इकडं उभी राहिले का इतक्या तिकडून दिसन, तिकडून उभी राहिले का इकडं दिसन. चला आवरा.
गॅलरी का असं काहीतरी. अरे हे महत्वाचं आहे, चॅनलला गेलं पाहिजे, जरा ब्रॉडकास्ट झालं पाहिजे. मावशी एक भेट, एक गळा भेटतो बनती. अरे क्या बात आहे. ठीक आहे ठीक आहे, मस्त मस्त. अजून एक ए, अरे बळजबरी नको रडायला ए, भाषा आहे. यायला. आम्ही फक्त रेसिपी बनवू शकतोय बरं.
ए, डब्याचा ताण वाचला, चल.
मावशी म्हणजे बरं झालं एकदा.
जवळच आहे ना.
अरे आता काय टेन्शन.
जावं बरोबर पाय करू दे मला, चल. कुठे जावं?
मामा एक कुणाल,
ओ
ए कुनू, कुणाल.
ओ, चला.
ए, अण्णा नको, अण्णा नको, अण्णा अरे जाऊ दे.
ना ना. हो, चला ना, पाय पडू द्या ना.
युट्यूबला गेलं पाहिजे.
हा ना, पाय धुवावं लागतं शिवजी बाप्पा, मग पाय पडावं लागतं.
हा का, बरं ठीक आहे.
अरे पाय धुवायच्या वेळेस पडदा झाला आता तिकडे.
तिकडं का?
पुढचे आण ना.
आता सर्वात शेवटी दोघांचे पण वधूवरांचे पाय धुणं, पाया पडून पूजा करून घेतली जाईल, कारण मुलगी ही घराची लक्ष्मी असते आणि जावई विष्णू स्वरूप असतात. तर लक्ष्मी आणि विष्णू स्वरूप आपले लेक जावई आता त्यांच्या नवीन आयुष्याला सुरुवात करताय ना, तर हा त्यांचा सुखाचा प्रवास आनंदाचा भरभराटीचा असू दे, हीच मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. अर्चना आणि सागर भाऊ दोघे पण मामा मामी पूजाचे आणि जावयांचे पाय धुत आहे. माझ्या सर्व दिरांनी जाऊबाईंनी पण पूजाचे आणि जावयांचे पाय धुतले. त्यानंतर आता बहिणी, मोठी बहीण अरुणाक्का एकटीच आहे, कारण दाजी ना सौदी अरेबियाला जॉब करतात, तर त्यांना सुट्ट्या मिळाल्या नाही. सौरभचं आता पुढच्या महिन्यात 22 जानेवारीला लग्न आहे, तेव्हा ते येतील. वधूवरांचे पाय धुतल्यानंतर आहे ना, जेव्हा मुलगी सासरी जाते तेव्हा तिची ओटी भरून द्यावी लागते, तर ते पण झालं, पण ते काही शूट केलं नाही मी, कारण त्यावेळेस मी तिथे नव्हती. अर्चना ताईंनीच पूजाची ओटी भरण केलं. जेव्हा मुलगी गृहप्रवेश करते ना, तेव्हा तिला आपण रिकामं पाठवायचं नसतं, तिच्यासोबत आहे ना शिदोरी देतात. शिदोरीमध्ये चपात्या आणि गुळाचा खडा असतो. ज्यावेळेस मुलगी मुळाला येते ना आईबापांच्या घरी, त्यावेळेस प्रत्येक वेळेस तिच्यासोबत आहे ना चपात्या भजी देतात. आता भजी नाही, आता गुळाचा खडा दिला जातो, पहिल्यांदा गोड. आता हे सर्व काही कार्यक्रम झाले. मामा सांगतोय जावयांना की आमच्या पूजाला जीव लावा आणि व्यवस्थित तुमचा सुखाचा संसार करा, आनंदाने राहा. सर्वजण आता तिला आहे ना गाडीपर्यंत सोडवताय.
आजचा पूजाचा रात्रीचा लग्नाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढचे खूप छान छान व्हिडिओ असणार आहे. लग्नाच्या आधीचे, हळदीचे, चुडा भरण्याचे रसम, जागरण, गोंधळ, खूप सारे व्हिडिओ आहे. नक्की ते पण तुम्हाला येतील हळूहळू. चला आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आता आपली पूजा आहे ना 90 साली ज्या कार होत्या ना जुन्या मॉडेलच्या, तर त्या कारमध्ये चालली आहे. रीलमध्ये तुम्ही बघितली असेल रेड कलरची. आणि घरी गेल्यानंतर पण तिथे ना तिचा गृहप्रवेश होणार आहे, तिथे पण खूप छान मस्त सजावट केलेली आहे. आणि पूजाने ना उखाणा पण खूप भारी घेतला. ते सर्व व्हिडिओ रील तुम्हाला हळूहळू बघायला मिळेल. सर्वांना आता बाय बाय, गुड नाईट.